नमस्कार सगळ्यांना, मी Sushama chame. तर बघा, आज सगळ्यांनाच म्हणणार नाही, पण काहीकांना सोयाबीनची भाजी अजिबात आवडत नाही, तर त्यांना आवडेल हे अशा प्रकारे आपण बनवणार आहोत. तर चला मग कशी बनवली आहे ते आता आपण बघूया. तर सर्वप्रथम बघा, तेल घेतलं, जिरं, मोहरी, हिंग फोडणीसाठी घेतलेलं आहे. तर सोयाबीन भिजत घातले होते, थोडं कोमट पाणी केलं, कारण आपण आवर्जून लगेच ही भाजी करायचे विचार करून ठेवत नाही. तर अर्धा एक तास अगोदर माहीत पडल्यावर भिजतील नाही भिजतील, आणि ते छोटेसेच आहेत, लवकरच भिजतील, मोठे थोडा वेळ लागतो. तर बघा, कांदा, त्यानंतर लसूण आलं कुटून घेतलं खलबत्तात, एक तेजपत्ता घातला आहे. सोयाबीनची भाजी म्हटलं की अशी झणझणीत आणि एकदम मसालेदार बनवायला पाहिजे, तेव्हाच सगळ्यांना आवडेल. तर बघा, थोडं ते लालसर झालेलं आहे, लसूण आलं वगैरे. मग हे बघा, ह्याच्यामध्ये मी काळी मिरी, लवंग, दालचिनी हे असं सगळं वाटून ठेवलेलं डब्यात होतं, थोडंसं ते घातलं म्हणजे थोडा आणखीन स्वाद वाढेल. मग एकच टोमॅटो होतं, तो मिक्सरला फिरवून घेतला, म्हणजेच टोमॅटोची प्युरी घातली आहे. तर सगळं एकजीव करून घेते, लाल तिखट वगैरे घातलं त्यामध्ये, आणि खोबरं आणि कांद्याचं वाटण घालते चमचाभर, ते सुद्धा तेलात परतवून घेते. आणि इकडे सोयाबीन भिजलेलेच आहेत, ते पाण्यामधून काढून घट्ट असे पिळून घेऊन अगदी तीन ते चार पाच मिनिटात होणारी भाजी आहे, सगळं तयारी जर असेल तर. तर बघा, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि हे असं मस्त पाणी सुकवून घेतलं. त्यानंतर हे तर तुम्ही अगोदर तेलावर परतूनही घेऊ शकता, पण त्या तेलावर परतून घेतल्यावर काय होतं, कढईला चिपकून बसतं. मग हे तेल आहेच की, ह्या तेलामध्ये मस्त असं सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याला मीठ मसाला पण सगळा लागून जाईल आणि ते थोडं तेलावर परततील. परतून झाल्याच्यानंतर जे मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण टोमॅटो प्युरी काय केलं होती त्याच भांड्यातून थोडंसं पाणी घालूया. थोडी लपलपीतच करणार आहोत आपण, ज्वारीच्या भाकरीबरोबर खायची आहे ना म्हणून. तर बघा, सगळं असं एकजीव करून घेतलं. आणि मी काय केलं होतं, <clears throat> थोडेसे दहा बारा सोयाबीन बाजूला ठेवले होते, परत ते मिक्सरला फिरवून घेतले. तो व्हिडिओ माझा वाटते डिलीट झाला. तर कोथिंबीर घातली पाणीदारच केलं आहे बघा. ते मिक्सरला फिरून घातलेला व्हिडिओ आला नसल्यामुळे त्यामध्ये आता ते ॲड झालेलं आहे. कोथिंबीर मीठ घालून परत एक उकळी काढून झाकण ठेवून शिजवून घेतलं आणि आपली सोयाबीनची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर न आवडणारेसुद्धा एकदम आवडीने खातील. काहीकांना मोठा सोयाबीन खाऊ वाटत नसेल तर थोडंसं क्रश केल्यामुळे ते खूप छान लागतं खाण्यासाठी. तर बघा गरमागरम आपली सोयाबीनची भाजी, आणि ते छोटेसेच होते सोयाबीन, मोठे मोठे नव्हते जास्त. मोठे असल्यावर काय होतं, कापून घ्यायला लागतं दोन भाग. तर हे अख्खेच ठेवले आहेत मी. तुम्ही वाटलं तर ह्यातले पण कमी कापू शकता. तर मी अर्धे थोडेसे क्रश करून टाकले होते. तर साधं सिंपल असं जेवण आपलं तयार आहे. ज्वारीची भाकरी, कांदा, थोडंसं लिंबू पिळलं तरी काय हरकत नाही, पण माझ्याकडे नव्हतं. तर ही बघा सोयाबीनची भाजी अशा प्रकारे मी बनवली आहे. तुम्ही काही वेगळी बनवता का? तर माझी भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.